नमस्कार, आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध अभिनेते गणेश रेवडेकर.
नमस्कार रसिक, मी मराठी नाट्य कलाकार गणेश रेवडेकर.
गणेश, मला आज तुला ह्या रंगभूमीवर पाहताना ती एकांकिका आठवली एम डी कॉलेजची, ज्याचं नाव होतं सुयोग्य असा मी अशी मी, आणि त्या एकांकिकेला प्रचंड पारितोषिकं मिळाली. तुझ्यासोबत नीलम शिर्के होती. तर तिथून मला आठवण तुझी सांग की त्या एकांकिकेची तुझी काय आठवण आहे?
नाही, आठवण अशी आहे पण मुळात नाट्य आणि नाट्य अनुभव ही आम्हा कलाकारांसाठी एक फार मोठी म्हणजे आपण म्हणतो की शिदोरीच असते की ती घेऊन आपण सतत पुढे जायचं असतं. तुझं म्हणणं बरोबर आहे, कारण तो आपला तू पण त्यावेळेस आमच्याबरोबर कॉलेजेस कॉम्पिटिशन करत होतास. कारण त्या स्पर्धेतनं, त्या ईर्षेतनं, त्या जिद्देतनं आपण जे शिकतो तेच आपल्याला पुढे खूप कामी येत असतं. म्हणजे thank you so much, धन्यवाद तुझे मनापासून की तू ती आठवण जागी करून दिलीस. <laughs> तो काळ खूपच छान होता आणि अजूनही मला असं वाटतं की तीच आज तीच एक जिद्द घेऊन आम्ही काम करत असतो.
त्याच्यात मला अजूनही आठवतं की तुझी एक एंट्री होती आणि मग ती असं म्हणते की माझा नवरा घोड्यावर नेईल आणि तू अक्षरशः घोड्यावर न्यायचास.
ते सगळं संतोष पवारचं क्रेडिट आहे. आम्ही त्यावेळी एकांक करत होतो आणि काय झालं होतं, आमचा जो प्रकाश योजनाकार सुनील देवळेकर आहे त्याच्यासाठी आम्ही थांबलेलो असायचो की अरे हा कधी येतो, कारण ना एकमेव त्याच्याकडे पैसे असायचे आणि इथे एंट्री भरायचे, हा मग स्वतः सुनील येईल, मग पाणीपुरी असे, कारण त्यावेळी सगळे अमेच्युअरला ना असं ते.
बरोबर बरोबर.
आणि मग आम्ही तो आला नाही म्हणून आम्ही दामोदर हॉलला गेलो, तर हा त्या घोड्यावर लाईट करत होता. तर तेव्हा संतोष बोलत, अरे हा तर हा फार मोठा राजकुमार आहे, याचा घोडा बघ. <laughs> आणि मग ती ते तसंच राहिलं होतं बॅकअप म्हणून मध्ये. आणि मग ते संतोषने ते वापरलं की अगं तो बघ तुझा राजकुमार घोड्यावर येत आहे. आणि मी ते लाईट चेक करत करत त्यांच्या हो <laughs> ते
हा, आणि काय टाळ्या पडायच्या त्या सीनला. त्याचं व्यावसायिक पण झालं आणि त्याचं खूप कौतुक झालं.
हो सुयोग्य
आणि तुझा प्रवास खूप छान पद्धतीने सुरू राहिला. तू बदललेला नाहीयेस, तू तेव्हा जसा होतास तसा आजही आहेस. तर त्या दरम्यान खूप चित्रपट, खूप मालिका आणि खूप नाटक पण तू केलीस. तर आज आपण ज्या नाटकासाठी भेटलेलो आहे, तर या नाटकाविषयी आणि तुझ्या भूमिकाविषयी आम्हाला काय सांग?
हा, खरं तर पुरुदादांना मनापासून आभार आहेत या नाटकात मला म्हणजे त्या व्यक्तिरेखेसाठी निवडण्यासाठी. त्यांची फार आधीपासून ही प्रोसेस सुरू होती आणि मी असंच काही कामानिमित्त आलो होतो आणि मी भेटलो, काय चालू आहे रे, तर काय नाही सर असं. ते आता माझी एक सिरियल सुरू होती, ती थांबली होती. मग दोन दिवसांनी त्यांचा फोन आला आणि मग ते म्हणाले, अरे मी एक नाटक करतो, तर ते खूप छान कॅरेक्टर आहे, तर ते तुला करायला आवडेल का? तर मी नाटक म्हटल्यावर मी तेच म्हणाले की मी तुला स्क्रिप्ट पाठवतो, स्क्रिप्ट वाच आणि मग तू मला सांग. म्हटलं बरं. तर मी स्क्रिप्ट वाचलं, तर त्या ज्या तीन व्यक्तिरेखा आहेत त्यातली एक व्यक्तिरेखा त्यांनी मला सांगितली होती आणि मला ती आवडली. कारण एक तर मुळात आम्हाला नाटक करायचं खूपच हे असतं आणि असं करून हे असतं आणि वेगळं काहीतरी करायचं असेल आणि त्या मोहापायी किंवा त्या प्रेमापायी मी त्यांना सांगितलं की हा नाही, मी हे करेन नाटक. आणि ही गोष्ट फार आधीपासून होती. पण काय काय मंडळींचा म्हणजे आत्ता जे मी मराठी रंगभूमीवरची व्यावसायिक नाटकं बघतोय किंवा प्रायोगिक नाटकं बघतोय आणि इतकं बरं वाटतं की अरे वा, नवीन नवीन थॉट्स, नवीन नवीन विचार मंडळी घेऊन किती छान कल्पकतेने ते सादर करतात आणि रसिकही त्याला उत्स्फूर्त दाद देतात. तर मला ते एक कुठेतरी असं ना, म्हणजे मला ती एक आस किंवा ती ओढ मला निर्माण झाली की अरे हे परत आपण एकदा करूया यार. कारण एक जवळजवळ आता चार वर्ष मी सतत सिरियल करतोय स्टार प्रवाहाची, त्यामुळे मी थिएटर फक्त बघत होतो, मी करत नव्हतो आणि मी फक्त नाटकं बघायचो. त्यामुळे यार म्हटलं नाही ना, आता आली आहे संधी तर आपण सोडायची नाही. आणि म्हणून मग मी या नाटकामध्ये तो रोल वाचला आणि वेगळं कॅरेक्टर आहे, तो त्या मुलीच्या प्रेमापायी काय काय करणार असा बाप आहे आणि तो नकळत कुठेतरी अडकला जातोय आणि थोडासा स्वभाव असतोच की त्या ह्याच्यात, आणि अशी ती व्यक्तिरेखा आहे. तर थोडंसं विनोद करण्याचा परत एकदा प्रयत्न केलाय, पण व्यक्तिरेखा साकारताना ती खूप मजा येते. त्यामुळे ती रसिक मायबापांनी जर ती रंगभूमीवर किंवा नाट्यगृहात येऊन बघितलं तर त्यांना आणखीनच ते आवडेल.
मला आठवतं की केईएमच्या कट्ट्यावर चहा पिता पिता आपल्या गप्पा व्हायच्या आणि तो सगळा नाईन्टीजचा काळ तू पाहिलेला आहेस आणि आपल्या क्षेत्रात खूप बदल होत गेले.
हम्म येस,
म्हणजे आपल्या सोबत चहा पिणारे आज मोठे सुपरस्टार झालेले आहेत आणि आपल्याला अभिमान आहे त्यांचा सगळ्यांचा, त्या सगळ्या कलाकारांचा.
हो, आहे सगळी मंडळी, आपला अभिमान आहे, बरोबर.
तर माध्यम कसं कसं बदलत गेलंय थोडंसं मला सांग ना की.
आणि दृष्टिकोन महत्वाचा असतो, माध्यम तीच असतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आयुष्यात बदल हा महत्वाचाच असतो, तो सगळीकडेच घडत असतो. नाट्यसृष्टीत तो बदल घडला आणि काय काय लोकांनी तो आत्मसात केला, काय काय लोकांनी तो आत्मसात केला नाहीये. ते प्रत्येकाचा वैयक्तिक दृष्टिकोन असतो, त्याच्यात हे नाहीये.
बरोबर बरोबर.
पण आम्ही त्या ह्याच्या नाही आहोत, कारण मी जेव्हा एकांकिका वगैरे करायचो त्यावेळी विनय आपटे सर, प्रकाश बुद्धिसागर सर यांची नाटकं बघायला, यांच्या यांची राज्यनाट्य बघायला आम्ही धावत धावत जायचो. म्हणजे त्यावेळी तुलाही माहिती आहे की रवी नाट्य मंदिरला आपण सतत असायचो का, तर नाटक बघायला मिळतं, शिकायला मिळतं.
हो हो.
कारण आपण काय अं, ती शिबिरं वगैरे केली नाहीयेत.
बरोबर.
आता तो एक बदल झालाय की पूर्वी जो विरोध होता तो आता घराघरातनं प्रत्येक या क्षेत्राकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन बदललेला आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे प्रत्येक आई वडील आपल्या मुलांना की अरे हा तू जा, पहिला तो विरोध होता पण आता तो विरोध नाहीये, पण तू जा. पण मला अपकमिंग म्हणजे जी येणारी जी आपली नवीन पिढी आहे त्यांनाही मला ते सांगायचं आहे की म्हणजे मला ना ते सतत खटकतं, हे काय चौकटीत राहून करतात, तर तसं नाहीये. ती चौकट जी की ती तुम्ही मी आम्ही ठरवली नाहीये, तर ती आहे ती चौकट.
हो हो.
तुम्ही त्या चौकटीत तुमचं वेगळं पण दाखवा ना, की ते खूप छान असतं. की ते आता मी म्हणजे
बरोबर.
जसं आपण देवबाभळी नाटक किंवा असे हे जे थॉट आहेत हे खूप चांगले आहेत, रंगभूमीला खूप पुढे नेणारे थॉट आहेत ना, त्यामुळे त्यांचं स्वागत आपण करायलाच पाहिजे.
बरोबर बरोबर. करायलाच पाहिजे.
कौटुंबिक आणि याच्यात विनोदातनं आपण ते जात असतो.
हम्म हम्म. बरोबर.
अजूनही मला अभिमान वाटतो की प्रशांत दामले सर, की ज्यांना आपण लहानपणापासून बघतो की अरे एव्हरग्रीन माणूस आहे आणि तो आजही वयाची मला वाटते पासष्ट ओलांडली असेल त्याने, पण परवाच आम्ही तालीम करताना त्याचा एका लग्नाची दुसरी गोष्टचा प्रयोग होता आणि मला त्याला परफॉर्म करताना बघायला खूप आवडतं. मी मोह झाला नाही म्हणून मी विंगेत आलो आणि इतका सफाईदारपणे ते ऍडिशन घेऊन त्याने माझं नाव पण त्याच्यात ऍड केलं ना, म्हटलं अरे काय तू, म्हणजे ते जे रिलेशन असतं की ते ते इथे अनुभवायला मिळतं. हे जे आहे की म्हणजे तो त्याच्यातलं काही त्याने वेगळेपण असं हे काय दाखवलं नाहीये, पण ती सहजता किंवा तो जो एक नाट्यबंधनाची गंमत असते ती इथे जिवंत अनुभव घेताना खूप मजा वाटते. म्हणजे नाटक करण्यामागचा उद्देशच तो आहे की आपण सिनेमा सिरियलमध्ये आपण काम करतोच नाही असं नाहीये, पण नाटक अनुभव घेताना समोर प्रेक्षकांची मिळणारी दाद आणि मग त्यातनं ते मिळणारं प्रेम हे खूप छान वाटतं. <laughs>
अ, तू स्टार प्रवाहाची चार वर्ष सिरियल करतोयस आणि त्यातून मिळणारी एक प्रसिद्धी खूप अ, मोठी असते, कारण ते रसिक प्रेक्षक तुम्हाला रोज घरात बघतात आणि ते घरातलाच समजतात.
हो हो बघत असतात.
तर जेव्हा तू बाहेर जातोस तेव्हा ते रसिक प्रेक्षक तुझ्यासोबत फोटो काढतात, लहान लहान मुलं तुझ्यासोबत फोटो काढतात, तर तो काय अनुभव असतो लोकांचा?
अरे म्हणजे याच्या आधी मी आहे ना ती दैनंदिन मालिका जी आहे डेली सोप हे मध्ये के मी कधीच घ्या, तुला माहिती आहे मी सगळे विनोदी मालिका आणि तेच केलं. तर मी गेलो होतो कोठारेंकडे एखादी गोष्ट असं पिच करणार, तर ते म्हणाले अरे हा खूप चांगला अभिनेता, ह्याला पण एक, ते योगायोगाने ते जुळलं सगळं आणि सुरू झालं. आणि एक सात आठ महिन्यानंतर मला त्याचं रिफ्लेक्शन जाणवायला लागलं की जाता येता असं. आणि त्यावेळेस काय होतं, लॉकडाऊनचा पिरियड होता, त्यामुळे ना व्हेकल माझं माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मला ना पब्लिक ट्रान्सपोर्टवर डिपेंड राहावं लागायचं. तर जाताना त्या सकाळी आम्ही लवकर जायचो, त्या बसमधल्या त्या बायका कुजबूज करायच्या, हे सगळं हे ठीक होतं. आणि मला आहे ना माझी घरची खरेदी करायला मला खूप आवडते. म्हणजे कधी मी घरी असेल तर बाजारात जाणं, मासे घ्यायला तर आवडतात ते जाणं. तर ती एक विक्रोळीची मासे विक्रेती होती ती बिचारी, आणि छान अशी ते नेहमीच्या ज्या त्यांच्याकडे मी गेलो तर तिने इतक्या जोरात हाक मारली, ओ शेखर भाऊ कधीतरी आमच्याकडे पण मासे घ्या ना. मला इतकं असं झालं पाणी पाणी म्हटलं, मी बाबा तिच्याकडे गेलो, बाबा तू दे, तुला काय द्यायचं ते. तर ते म्हणाले, आणि हे जे प्रेम असतं की तुम्हाला ते बघतात, ते ते अप्रिशिएट करतात. ते झालं. त्याच्यानंतर आमच्याकडे भायखळा भाजी मार्केट आहे, तर मला काहीच माहित नाही, म्हणजे असे चार पाच जी मंडळी ती नेहमी ओळखत असतात. आता ते स्वतःला एंटरटेन करत असतात, कारण सकाळी ते पहाटे उठून काम करत, आणि त्यात आमच्यासारखं असं कोण गेलं, अरे मी गेलो ना तर त्यांचा एक कोडवर्ड होता, त्या कोडवर्डने त्या अख्ख्या ह्याच्यात ते ते दाजी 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 दाजी, मला दोन मिनिटं असं अरे म्हटलं बास, म्हणजे हे प्रेम असतं.
हो, प्रेम असतं.
आणि मग ते फोटो काढायचे म्हणजे सांगा आता आमच्या घरी सांगतो बघा तुम्ही आमच्याकडे येऊन भाजी घेता किती बरं वाटतं. म्हणजे ते असे असं, कारण मुळात आपण गिरणगावातले आहोत किंवा <laughs> तुला माहितीच आहे, त्याच्यामुळे तिथे रिॲक्शन लगेच येतात.
बरोबर. हो, बरोबर.
आणि वाईट असेल तर इतकं वाईट सांगतात बाप रे. म्हणजे ते आमच्या मालिकेतली ती शालिनी किंवा ती जी मंडळी अशी वागायची तर त्याचं प्रत्युत्तर आम्हाला द्यावं लागायचं. आणि नंतर ते हेही म्हणायचे की नाही नाही ते त्यात तुमची चूक नाहीये, ते सगळं हे असतं. तर हा जो विरोधाभास आहे ना हा इथे बघायला नाही मिळत.
हा, नाही मिळत. बरोबर.
इथे तुला व्यक्तिरेखा तुझी आवडली तर लोक घेणारच घेणार डोक्यावर तुला. आणि ते आवर्जून, अरे परवाचा तुला किस्सा सांगतो. आमच्या एका नातेवाईकाकडे मी चाललो होतो डोंबिवलीत आणि गाडी काही नेली नव्हती, तर म्हटलं मी ट्रेनने जाऊन तिथं रिक्षाने जाऊन पटकन हे करू. आणि मी आपलं जनरली रँडमली उतरलो आणि रिक्षा समजले, म्हटलं रिक्षा आम्हाला असं असं जायचंय, म्हणलं हा बसा. आणि मी आपलं बसलो आणि आता इथे असं स्वतःच्या नादात होतो. तर त्या माणसाने माझं सही रे सही जे मी दोन हजार आठ पर्यंत करत होतो ते नाटक त्याने पाहिलं होतं.
हा, बरोबर, बरोबर.
आणि त्या माणसाने ते मला ओळखलं, सर तुम्ही नाट्य कलाकार आहात ना? म्हटलं हो. मी तुमचं सही रे सही नाटक पाहिलंय. इतकं बरं वाटतं की अरे बाप रे कधी आपण काम केलंय. दामोदर पंत, दामोदर पंत जे अजूनही कलाकार भेटतात, जे लोक भेटतात की अरे नाही नाही तुमचं खूप. आणि त्यावेळेस तर कसं केस <laughs> आता थोडंसं केस विरळ झाले, पण ते ते ओळखतातच ओळखतात. आता ते मुलीची शाळा किंवा मुलीच्या मैत्रिणी वगैरे, तर ते हे हे प्रेम जे असतं ना, हे प्रेम तुला परत रंगभूमी बोलवतच बोलवतं.
बोलवतो.
त्यामुळे ते मजा येते काम करायला.
सही रे सहीचा उल्लेख काढलास म्हणून तुला विचारतो की भरत सोबत तू अनेक प्रयोग केलेले आहेस. आता भरतला खूप वेगळ्या भूमिका मिळतात की जो त्याच्यावर एक विनोदी कलाकार म्हणून एक छाप होता तो सोडून त्यांनी अस्तित्व नाटक केलं, किंवा आता मी आज अं, थांबायचं नाहीचा प्रेस शो बघून आलोय आणि खूप सुंदर त्यांनी काम केलं.
हा, येस, अरे वा, हो,
तर भरत या कलाकाराविषयी आणि या माणसाबद्दल काय सांगशील?
अरे त्याच्याबद्दल ह्या इंटरव्ह्यूत नाही बोलण्यासारखं रे. तू त्याच्याबरोबर राहा, म्हणजे तुला कळेल तो काय माणूस आहे. तू त्याच्या ते आत्ताच्या ज्या भूमिकाबद्दल बोलतोयस, पण त्याची सुरुवात आहे ना तो प्रत्येक वेळी करतो. आम्ही इंटर कॉलेजातला आभास की बास एकांकिका केली होती. त्या आभास की बास एकांकिकेत आहे ना ह्युमर होता, म्हणजे तो एक ब्लॅक ह्युमर होता. केदारने ते लिहिली होती इम्प्रोव्हाइज करून वगैरे, पण त्यातल्या विनोदी बरोबर तो गंभीर तर तो इतक्या स्ट्रॉंगली प्रेझेंट करायचा, बाप रे, म्हणजे मला त्याच वेळी आश्चर्य पडलं. आणि त्यातही त्याने ऑल the best सारखी विनोदी म्हणजे ती व्यक्तिरेखा करणं हे त्याच्याकडे जी सफाई आहेच, कारण तो आहे ना खूप हार्डकोर कलाकार आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती ते खूपच हे आहे. तू आता तू व्यक्तिरेखा आली म्हणून सांगतो, पण तू अस्तित्व पाहिलंस, पण तू अधांतर मध्ये त्याची भूमिका तुला आठवते का?
बघितलं. हो.
म्हणजे त्याच्याकडे, आणि ते त्याच्याकडे होतच. आम्ही सहीरेचंही काम करत असताना तो रेग्युलरली, तो कधीच प्रयोग करायला कंटाळायचा नाही, तो कधीच एनर्जी ड्रॉप करून प्रयोग करायचा नाही की बाबा अरे हा आता मी सो कॉल्ड बुकिंग आर्टिस्ट आहे किंवा माझ्याकडे इतके सिनेमे आहेत म्हणून मी प्लेईंग फॉर गॅलरी करेन की आपण हे आता लोक हसतील असं असतील, नाही.
तो आजही पंधरा दिवस गॅप गेले, वीस दिवस गॅप गेले, सहकलाकारांसोबत तो तीच आपण जी पाठांतराची चक्री करतो तीच आजची चक्री करून, हा मग इथलं काय चेंजेस नाही ना, इथलं हे करून, आणि तो तेवढंच रसिकांना तेवढंच महत्व देतो की आपल्यासाठी वेळ काढून येत आहेत.
बरोबर.
आपण काहीतरी देणं लागतोच, ते ते महत्वाचंच आहे. कारण ते एक समज असणं महत्वाचं की हा चल आलोय मी, मी स्टार आहे असं असं नाहीये त्याच्याकडे. त्याच्यामुळे त्याच्यावरती आता तो अस्तित्वाचं जेव्हा मी नाटक पाहिलं त्याचं, कारण मला कसं होतं की कामामुळे शक्य नव्हतं होत. माझ्या मित्राने त्याचे खूप प्रयोग पाहिले आणि सगळे म्हणाले तू अजून नाटक नाही पाहिलं तुझ्या मित्रानं. आणि मग मी अस्तित्व बघायला गेलो, ह्याच थिएटरला नाटक पाहिलं होतं आणि मला क्युरिओसिटी असे कधी येते कधी, आणि तो एंट्री त्याने जी घेतली त्या बाप रे, म्हणजे इतक्या टाळ्या इतक्या, तर स्टारिझम असेल, पण नंतर तेच कॅरेक्टर त्याने सलग ते प्ले केलंय की खरंच तो ते फोर्थ ग्रेड कर्मचारी वाटतो आणि त्या कर्मचाऱ्याचं दुःख दिसतंय आणि ते जवळून त्याने बघितलेलं आहे. म्हणजे तो भरत बद्दल असं इंटरव्ह्यूत बोलणार नाही तर खरंच, आणि तो असे कलाकार आपल्याला खूप आपण भाग्य समजतो की आपल्याला यांच्याबरोबर काम करायला मिळालं.
आहे म्हणजे खूप म्हणजे भरतला म्हणजे अस्तित्व बघितल्यावर माझी पहिली प्रतिक्रिया भरतला हीच होती की मला अधांतरचा भरत भेटला.
हो, अधांतरमध्ये पण त्याने ते छान म्हणजे त्या व्यक्तिरेखेचं दुःख साकारताना.
तर ते जे काय आहे खूपच खूपच ग्रेट काम. आता हे जे नवीन नाटक येत आहे याचा शुभारंभाचा प्रयोग व्हायचा आहे, त्यामुळे मी नाटकाबद्दल फार तुला प्रश्न विचारू शकत नाही ना व्यक्तिरेखेबद्दल.
हो
फक्त नाटकातले तुझ्यासोबतचे अजून एक ज्येष्ठ कलाकार आहेत ज्यांचं नाव बाळ धुरी आहे.
हो,
तर तुला लहानपणीचं रामायण आठवतंय का आणि त्यातले दशरथ आठवत आहेत का?
नाही मला अरे सगळंच आठवलं आहे. मला काय झालं, मी ह्या तालमीला आलो तर ते काहीतरी वैयक्तिक कामानिमित्त बाहेरगावी गेले ते, आणि जेव्हा ते आले आणि आता कसं बोलू कसं बोलू झालं, तर त्यांच्या बाबतीत एक आठवण अशी होती की मी श्रीमंत दामोदर पंत नाटक काम करायचो, तर त्यांच्या विजय चव्हाण असायचे, तर त्यांचं आणि विजय चव्हाणांचं घरगुती नातं आहे आणि ते सतत म्हणजे योगायोगाने मग तो एक हे असायचं की आता इतक्या सिनियर व्यक्तीला आपण कसं काय बोलायला जायचं, पण दुसऱ्या काय तिसऱ्या दिवशी त्यांनी स्वतःहून हाक मारली, गणेश इकडे. आणि मी म्हटलं की अहो सर, मी असं म्हणजे ते तू जे म्हणतोयस ना त्या सगळ्या व्यक्तिरेखा ते, ते त्यांचं ते, पण त्यांच्यात ते नाहीये. त्यांच्यातला पण अजून एक अस्वस्थ कलाकार जागा आहे की जो कधी हा मी आलोय यांच्याबरोबर, मी तुला माहितीये दोनची रिहर्सल असेल ना ते पावणे दोनला येऊन बसतात. आता मलाच लाज वाटायला लागली की मला दोन तीनदा उशीर झाला होता, एक दहा पंधरा मिनिटं उशिरा मी आलो. मी त्यांना सांगितलं नाही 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 ठीक आहे, तू कामानिमित्त कुठेतरी गेला होतास. म्हटलं हो नाही नाही बरोबर आहे की हे सगळं असं होतं. पण ह्या मंडळींकडनं आजही रंगभूमीवरचं प्रेम किंवा ती एकनिष्ठता म्हणा, ते सगळं शिकण्यासारखं आहे. आणि ते खरंच बरं वाटतं की आज पंच्याऐंशी वय आहे त्यांचं, आपल्याला त्यावेळी आपण डायलॉग आठवते की नाही, आज ते येऊन बिनत आणि ते आमच्यासोबत काम करतात.
खरंय.
आणि बरं दोनदा ते स्वतः मला बोलले की नाही नाही तू खूप छान काम करतोस किंवा असं, पण ते त्या रोल बद्दल डिस्कस करणं, दुसरा दिवस असं त्या ह्याच्या हा काय हा ठीक आहे असं असं नाही आहे ना त्यांचं पण, की त्यांनी ते दिवस पाहिले ना, त्यांनी त्यांनी म्हणजे तू त्यांच्या व्यक्तिरेखा बघितलं, पण त्यांचं मिल मधलं त्यांचं अस्तित्व आणि त्यांनी मिलची ती ज्या कॉम्पिटिशन्स होत्या त्या खूप त्यांनी बक्षीस अंतर्गिरणी आणि त्यांनी खूप बक्षिसं वगैरे घेतलेली आहेत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आंतरगारणी, आंतरगिरणी. बरोबर, बरोबर. वा वा.
आणि म्हणजे खूप छान आहे, म्हणजे बरं वाटलं की यार म्हणजे ही परत रंगभूमीची पुण्याई आहे आपली की अशा मंडळींना पण काम करायला भेटतं.
पुण्य आहे, बरोबर आहे. खूप खूप धन्यवाद गणेश, खूप मन मोकळ्या गप्पा मारल्यास तू आणि तुझ्याशी बोलायला नेहमीच आवडतं आम्हाला.
<laughs>
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, जेव्हा जेव्हा आमचं गंगा यमुना सरस्वती नाटक आपल्या जवळच्या नाट्यगृहात येईल तेव्हा आवर्जून पहिल्याच दिवशी जवळचंच तिकीट काढा आणि आम्हाला अवश्य येऊन आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.